सरर होलिका जले, शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरे ताने है माए भवानी. सनन आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है my Bhavani.
Shivjayanti उत्सव समितीच्या माध्यमातून वैयक्तिक असं कोणाचाही बॅनर लावला जाणार नाही.
शिवसन्मान पुरस्कार आयोजित करण्यात आलेला आहे.
यात उपाध्यक्ष म्हणून राजेश भोई, उपाध्यक्ष म्हणून मिलिंद कापडे, दुसरे उपाध्यक्ष म्हणून राहुल तायडे.
सर्व प्रोग्राममध्ये, सर्व कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त शिवप्रेमी व शिवभक्तांनी उपस्थित राहावे.
आज येणाऱ्या 28 तारखेला शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने संपूर्ण भुसावळ शहरामध्ये या समितीचे अध्यक्ष युवराज भाऊ लोणारी यांच्या मार्गदर्शनाखाली विविध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेमध्ये लहान मुलांसाठी किंवा शाळकरी मुलांसाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावरती निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे चित्रकला स्पर्धेचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे लहान मुलं किंवा सर्व ग्रुपसाठी वेशभूषा या कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे महिलांसाठी रांगोळी स्पर्धा, म्हणजे जेणेकरून या शिवजयंती उत्सवामध्ये सर्वच स्तरातील लोकांनी, महिलांनी, पुरुषांनी सहभागी होण्यासाठी महिलांसाठी रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे वक्तृत्व स्पर्धेचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि याच वर्षी नवीनच या भुसावळ शहरात जे विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे किंवा त्यांचं काम उल्लेखनीय आहे, अशा 11 नागरिकांना किंवा त्या त्या क्षेत्रामध्ये काम केलेल्या व्यक्तींना शिवसन्मान पुरस्कार आयोजित करण्यात आलेला आहे. हा जो सर्व कार्यक्रम आहे याची तारखा आणि जे वेळ आहे आणि ठिकाण आहे ते पेपरच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून हे आपल्याला जनतेपर्यंत पोहोचणार आहे. मी सर्व नागरिकांना सुद्धा आवाहन करेल की जे शिवसन्मान सन्मान जो आपण देणार आहोत, तर नागरिकांनी आपल्या भागात एखादा जर कार्यकर्ता किंवा एखादा व्यक्ती एखाद्या क्षेत्रामध्ये जर चांगलं काम करत असेल तर त्याचं नाव आपण आमच्यापर्यंत पोहोचवलं तर नक्कीच आम्ही त्याचा विचार करू आणि त्याला ज्या शिवसन्मान जो सत्कार सन्मान सोहळा जो आयोजित करण्यात आलेला आहे त्यामध्ये सहभागी करण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती येत्या 28 तारखेला आहे आणि 28 तारखेला या शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंतीला अनुसरून आणि अपेक्षित असलेली शिवजयंती साजरी करण्याचा आमचा सर्व कार्यकर्त्यांचा मानस आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही <clears throat> यावर्षी शिवसप्ताह म्हणून 7 दिवसाचे कार्यक्रम ठेवणार आहे. त्यात आता दीपक दांडे यांनी सर्वांनी सांगितलेलंच आहे की विविध स्पर्धा असतील, विविध काही कार्यक्रम असतील, याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. <clears throat> आणि त्याच्यानंतर आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ त्या दिवशी आगळे वेगळे सर्व कार्यक्रम आयोजित केलेले आहे. तर भुसावळ शहरातील सर्व नागरिकांना मी माझ्यातर्फे शिवजयंतीचा अध्यक्ष या नात्याने विनंती करेन की ह्या शिवजयंतीच्या उत्साहामध्ये आपल्या सर्वांचा सहभाग आमच्यासाठी अपेक्षित आहे. आपण सर्वांनी सहकार्य करावं, या कार्यक्रमामध्ये सामील व्हावं आणि या कार्यक्रमामध्ये सामील झाल्यास हा कार्यक्रम आणखी त्या पद्धतीनं आपल्याला जोरात आणि उत्साहात साजरा करता येईल.
या समितीमध्ये काही पदं देण्यात आलेले आहेत. उपाध्यक्ष
या आज आपण सर्व उपाध्यक्ष, अध्यक्षाची निवड अगोदर झालेली आहे. उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, खजिनदार असे विविध प्रकारचे पदं अनेकांवर आपण ती जबाबदारी टाकलेली आहे. यथावश आम्ही ते फायनल केल्यानंतर आणखी एखाद दिवसाचं काय असलं नाव तर आम्ही करून याची परिस्थिती आपल्या माध्यमातून किंवा वृत्तपत्राच्या माध्यमातून आणि सर्व सोशल मीडिया आहे त्याच्या माध्यमातून सांगणार आहोत.
एक चांगला निर्णय करण्यात आलेला बॅनरचा.
यावर्षी छत्रपतींची जयंती साजरी करताना शिवजयंती उत्सव समितीतर्फे आम्ही विविध प्रकारचे समाजोपयोगी कार्यक्रम आयोजित करणार आहोत. आम्ही सर्व नागरिकांना विनंती करेल की आपण आपल्या खर्चानं जर कुठं बॅनर लावत असला तर निश्चितच त्याचा आनंद आहे, परंतु शिवजयंती उत्सव समितीच्या माध्यमातून वैयक्तिक असं कोणाचंही बॅनर लावलं जाणार नाही. छत्रपतींच्या जीवनावर जो चरित्र असेल आणि जे त्यांचं एखादा प्रसंग असेल त्याचे निश्चितपणे बॅनर आम्ही आमच्या स्वखर्चाला लावणार, परंतु आम्ही असा कुठल्याही प्रकारचा खर्च आम्ही शिवजयंती उत्सव समितीच्या माध्यमातून करणार नाही. आम्ही आमचा वैयक्तिक खर्च त्यावर करणार आहोत.
आज भाऊच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत झाली. त्यात उपाध्यक्ष म्हणून राजेश भोई, उपाध्यक्ष म्हणून मिलिंद कापडे, दुसरे उपाध्यक्ष म्हणून राहुल तायडे, सचिव म्हणून हर्षल पाटील आणि सचिव म्हणून स्वप्नील चौधरी, हो, सहसचिव म्हणून हां सॉरी जलदीप चौधरी, तुषार जाधव आणि विजय
दलजीत
विजय राठोड, दर्शन चिंचोले,
राठोड, दर्शन नमा शर्मा,
जयेश कुटे.
जयेश कुटे यांचे नाव आज अध्यक्षाच्या ह्याच्यात हे झाले, निवड करण्यात आली आहे.
शिवराय सर्व शिवभक्तांना येणाऱ्या शिवजयंती निमित्ताने आतापासूनच भगवा शिवशुभेच्छा. येणाऱ्या शिवजयंतीपासून आपण शिवमावळे म्हणून सर्वांनी एकत्र यावे. जसं युवराज भाऊ प्रत्येक वेळेस म्हणतात की चित्राची पूजा न करता व चरित्राची पूजा करावा, त्या अनुषंगाने सर्व प्रोग्राममध्ये, सर्व कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त शिवप्रेमी व शिवभक्तांनी उपस्थित राहावे हीच नम्र विनंती.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, आज नगर सेवक, आया नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.